अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मित्रांनो, हे असे एक दहा किडे आहेत जे तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत दाखवतात आणि हे किडे जर तुमच्या घरात येत असतील तर तुम्ही समजून जा की तुमचं भाग्य आता चमकणार आहे. तर आपल्या शास्त्रानुसार या दहा प्रकारचे जे काही किडे आहेत ते तुमच्या घरामध्ये येतात किंवा त्यांच्या आसपास परिसरात जर तुमच्या फिरतात त्यावेळी त्या घराचं भाग्य उजळते, ते ते घर श्रीमंत होतं, त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी शांती येते आणि या किड्यांना माहीत असतं या घराचं भाग्य आता उजळणार आहे. हे किडे त्याचवेळी त्या घराभोवती फिरत असतात ज्याचे घर हे पैशाने भरणार आहे. असे हे दहा किडे हे खूप असे शुभ मानले जातात. दहा जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास जर फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा तुम्हाला वास होणार आहे. हे किडे हे संकेत देत असतात. त्यामुळे हे तुमचं आता भागलेलं झोप झोपलेलं जे काही भाग्य आहे ते आता जागे होणार आहे. तर हे दहा जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू जर तुमच्या घराच्या आसपास जर फिरकत असेल तर देवदेवतांचे आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहेत. भगवान नारायण वाहन गरुड देव जे काही आहे ते देवंके देव महादेव यांचे महानंदी आहे. महादेवाचे पुत्र कार्तिकास त्यांचे वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवन जे हे जी जीवजंतू जे काय आहेत ते खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. तर प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूची ओळख झालीच पाहिजे. जर हे जीवजंतू त्यांना तुम्ही जर ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल काही माहिती तुम्हाला असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू जर येत असतील तर अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना मारू नका. त्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना तुम्हाला करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जी काही वाईट वेळ होती ती आता संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होती ती आता समाप्त होणार आहे. आता तुमचा आता तुमची जी वेळ आहे ती चांगली चालू होणार आहे. त्यामुळे आता आपण या व्हिडिओमध्ये हे जाणून घेऊया की असे कोणते ते दहा ज जंतू आहेत की ज्या आपल्या घराभोवती फिरण्याने किंवा घरात येण्याने आपला भाग्योदय होणार आहे. तर त्याआधी तुम्ही जर चॅनलवर खरंच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका.
तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुखशांती घेऊन येईल. चिचुंद्री जर तुम्ही किती वेळा तर पाहिली असेल आणि ही चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा जर प्रवेश जर झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास चिचुंद्री जर रोज दिसत असेल किंवा तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल, ज्यावेळी चिचुंद्री तुमच्या घरामध्ये प्रवेश करते त्या घराचं भाग्य चमकते, त्याचबरोबर सुखशांतीसुद्धा ती घेऊन येत असते. तर चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती चार प्रदक्षिणा मारून घरामधील सर्व ती नकारात्मकता शोषून घेत असते. घरात चिचुंद्री दिसणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. आपलं वास्तुशास्त्र आणि आपले ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहतात तिथे लक्ष्मीचा वास असतो असं मानतात. इतकेच नव्हे तर जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकारचे प्राणी नसतात. तर चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खातात. साहजिकच जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मीचा वास असेलच. पण चिचुंद्री थुंकी, चिचुंद्रीची जी थुंकी असते ती विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्री संबंधित ही चिन्हे शुभ आहेत. चिचुंद्री घरात राहणे हे शुभ असतेच. त्याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर तुम्ही समजून घ्या की त्याला लवकरच खूप चांगला असा फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री जर दिसली तर त्यांचे भाग्य उजळते, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर त्याची प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील जे काही संकट असेल तर ते टळते, अनेक संकटे संपतात. आणि आपल्या घराला जर तिने चार प्रदक्षिणा घातली तर त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. ही चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी तुमच्या घरामध्ये हा एक शुभ संकेत मानला जातो. तसेच ही चिचुंद्री जी आहे ती घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते की सर्व समस्या ती स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या ज्या सर्व समस्या आहेत त्या संपुष्टात येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास तुम्हाला जर नजरेस पडली तर त्याच वेळापासून चिचुंद्री त्या व्यक्तीचं जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते आणि तिचे सर्व समस्या ज्या काही आहेत त्या मुळापासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचतो. हा एक खूप चांगला आणि शुभ संकेत आहे. तर वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं गेलं आहे की चिचुंद्री येणे हे खूप शुभ संकेत आहे आणि वास्तुशास्त्रानुसार असंही सांगितलं आहे की चिचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या ही पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांची जी काही जीवनशैली आहे ती बदलते, परिवारामध्ये खुशियाली येते आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते.
चिचुंद्रीने आपल्या घराला जर चार प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते आणि घरामधील पूर्ण ज्या काही समस्या, क्लेश, वादविवाद जे काय आहे ते संपून जातात. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये खूप बरकत होते. तर दुसरं दुसरा जो काही जीवजंतू आहे तो आहे उंदीर. उंदीर ज्यावेळी घरामध्ये येतो त्या घरामध्ये दारिद्रता आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये जी काही दारिद्रता येणार आहे हा संकेत सुद्धा तो घेऊन येतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला तुम्ही बाहेर काढा पण त्याला तुम्ही मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशजीचं वाहन आहे आणि त्यामुळे त्याला तुम्ही मारू नये. त्यामुळे खूप मोठं पाप तुमच्या माथ्यावर लागेल. एक खूप भयानक राक्षस ज्याला भगवान गणेशानं हरवलं होतं आणि आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा तुम्ही प्रवेश करू देऊ नये. जेवढा लवकर होईल तेवढा लवकर तुम्ही तुमच्या घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दारिद्रता, कष्ट आणि पीडा बनून राहते आणि घरातील व्यक्तींना आजाराचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरापासून तुम्ही सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करून देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दारिद्रता आणि समस्या ह्या वाढत जातात. तर मित्रांनो, तुम्हाला मधमाशी तर माहीतच असेल, कारण मधमाशी ज्यावेळी मधाची मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. मधमाशीचं पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील जर झाडावर जर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत किंवा त्या घराची प्रगती कधीही होत नाही आणि त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेशवाद, विवाद, भांडणे, अशांती राहत असते. मधमाशीचे पोळे घरामध्ये कधीही नसावे किंवा मधमाशीचे छोटे छोटे होल असलेले जे घर असतं ते देखील घराच्या तुमच्या आसपास असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाचे घरामध्ये छोटे छोटे भाग बनत राहतात. त्यामुळे मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील एक छिद्र होऊ लागतात आणि जर घरामध्ये लहान मुलं जर असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोहोचवू शकते. जर तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास मधमाशीचं पोळं जर दिसलं की घरामध्ये किंवा घरामध्ये दिसलं तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा तुम्ही प्रयत्न करा किंवा त्यांना तिथून उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरातून उठवून लावण्याचा त्यामुळे काय होईल तर घरातील दुःख आणि कष्ट जे काही येणार आहे ते तुमच्या घरात येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर ते घरापासून किंवा घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न तुम्ही करा.
तर चौथा जीवजंतू आहे तो म्हणजे फुलपाखरू. मित्रांनो, जर रंगबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांना तुम्हाला आपल्याला सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगीबेरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असेल, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगीबेरंगी होणार आहे, तुमचं जीवन यशाने भरणार आहे आणि घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येतात. प्रत्येक समस्येपासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये वाद वादविवाद आणि अशांती जे काही आहे ती होत नाही आणि त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास जर फिरकत असेल तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन खुशियालीचा वर्षाव होत असतो आणि असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्यांना हटवून लावण्याचा प्रयत्न तुम्ही अजिबात करू नका. त्यावेळी तुम्ही फक्त एवढं समजून जा की तुमचे आता चांगले दिवस लवकरच येणार आहेत. तर पाचवा नंबर आहे, पाचवा जीवजंतू आहे तो म्हणजे विंचू. तर मित्रांनो, घरामध्ये ज्यावेळेस विंचू येतो त्यावेळेस दरिद्रेचा संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस आपल्या घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याचं आणि येण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात, घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. तर मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एकदाच दोन चिन दोन जर विंचू तुम्हाला दिसले किंवा एका पाठोपाठ एक असे जर दिसले तर तेव्हा समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू ही दुःख दारिद्र्याचा संकेत देत असतो. त्यामुळे समजून जा की माता अलक्ष्मीचे आगमन होणार आहे, म्हणजेच लक्ष्मी तुमच्या घरातून गायब होणार आहे. आर्थिक समस्यांचा तुम्हाला सामना करावा लागणार आहे. तर सहावा जीवजंतू आहे तो म्हणजे पाल. पाल ही खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरामधून हाकललं जातं किंवा त्यांना मारलं जातं, परंतु असं करू नये. पालीला मारणं हे खूप मोठं पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारलं जातं त्या घरामध्ये दुःख आणि अशांतीला आमंत्रण दिलं जातं असं म्हणतात. कारण पालीला घरामध्ये राहू दिल्याने तुमच्या घरामध्ये सुख शांती येत राहते व पाल घरामधील सर्व काही झुरळं कीटक जे आहे ते खाऊन घराची स्वच्छतासुद्धा राखते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या जर घरात राहत असेल तो एक शुभ संकेत मानला जातो. आणि एका पाठोपाठ एक असं जर दोन किंवा तीन पाली जर तुम्हाला दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरात लवकर तुमच्या घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असं विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर तुम्हाला पाल जर दिसली तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार हे मात्र नक्की. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे हा संकेत असतो. घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. दोन पाली जर तुम्हाला दिसल्या किंवा त्यांची शेपटी कटलेली आहे असं जर दिसलं तर तुम्ही समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे. माता लक्ष्मी शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीचं स्वरूप असं मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला किंवा तिला मारण्याची भीती देखील तुम्ही दाखवू नका. असं करणं मात्र पाप आहे. पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये तुमच्या खूप मोठ्या समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागते. सातवा जीवजंतू आहे तो म्हणजे मुंगी. जर मुंगी तुमच्या घरामध्ये येताना दिसली तर तो एक शुभ संकेत घेऊन येत असते. त्यामुळे जर घरामध्ये पूर्व दिशेकडून मुंगी जर येत असेल तर त्या घराचं भाग्य खूप लवकर चमकणार आहे असं समजलं जातं आणि दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये समृद्धी, सुख, शांती येणार आहे असं समजलं जातं आणि त्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे असा देखील एक शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम्स दूर होऊन घरामध्ये सुखशांती येणार आहे. ग लग्नाचे जे लग्नासंबंधी जे काही प्रॉब्लेम्स जर असतील तर ते संपणार आहेत. कोणतेही प्रॉब्लेम जे तुम्हाला खूप चि जी चिंता सतावत असेल तर तो प्रॉब्लेमसुद्धा संपणार आहे असे समजले जाते. तसेच घरामध्ये मुंग्या येणे, दक्षिण दिशेकडून त्यांना जर द यांना जर जर निघत असतील तर दक्षिण हे सुद्धा अतिशय शुभ संकेत समजला जातो. दक्षिण दिशेकडून येणाऱ्या मुंग्यासुद्धा शुभ संकेत घेऊन येत असतात. तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अ अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे, ज्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षाही नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत असा संकेत तो असतो. त्यामुळे घरामध्ये अशा मुंग्या जर तुम्ही निघाल्या तुमच्या घरामध्ये तर त्यांना पीठ किंवा साखर गूळ खायला तुम्ही जरूर द्यावे. मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होत असते व मुंग्यांचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा असतो. असा आशीर्वाद हा कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत आमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन हे खूप सुखमय असे बनतं. तर आठवा आठवा जीवजंतू आहे तो म्हणजे भुंगा.
वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपल्याला बाहेर, बाहेर कोणत्याही ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलावर घिरट्या घालू लागतात. तुमच्या घरातही जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप काही झाडं असतील तर भुंग्यांचे तुमच्या घरात येणे साहजिक आहे आणि घरात एखादा काळा भुंगा येणे हे खूप शुभ आहे. याचा अर्थ असा होतो की काही नवीन आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आयुष्यात काही चांगले जर घडत नसेल, खूप अडचणी येत असतील तर अशा भुंग्यांच्या तुमच्या घरात येण्याने त्या सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील ते घेऊन येत असतात. तर नववा आहे जीवजंतू, तो म्हणजे कासव. तर भगवान विष्णूच्या चरणी कासव आहे, त्यामुळे कासव स्वतःच खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळी कासव घरामध्ये असते त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा तुम्ही समजून जा की स्वतः श्रीकृष्णाचा घरामध्ये आगमन होत आहे, त्यामुळे त्या घराचे भाग्य आता उजळणार आहे. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा तुम्ही समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूने तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे आणि जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा असते तिथे माता लक्ष्मीची सुद्धा कृपा ही अवश्य होते. कारण श्रीहरी विष्णू जिथे असतात तिथे माता लक्ष्मी ही असतेच, त्यामुळे त्या घराचे भाग्य हे नक्कीच उजळते. भगवान श्रीहरी विष्णूंचा रूप असलेले जे काही कासव आहे ते घरामध्ये येणे हा खूप शुभ संकेत मानला जातो आणि घरामध्ये असणारी जी काही कमी आहे ती पूर्णपणे दूर होऊन जाते आणि त्या बदली घरामध्ये सुख, समृद्धी, शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव जर असेल तर तेही अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्याचे कासव असेल तर त्या कप्प्यामध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा लिहून ठेवू शकता. काहीच दिवसात तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव सुद्धा प्राप्त होईल. तर दहावा आहे, दहाव दहावा जीवजंतू आहे तो म्हणजे कोळी. घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे हे अतिशय अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाळे असेल तर त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असतो तो. अर्थातच त्यामुळे घराची प्रगती थांबते, घराची प्रगती होत नाही, त्यामुळे प्रेम आणि नात्यामध्ये कटुता उत्पन्न होते, घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. तसेच घरामध्ये कोणतेही जे काही धार्मिक कार्य आपण करणार त्यामध्ये अडथळे येतात, कारण देवाला सुद्धा स्वच्छतेत राहणे पसंत असते आणि असे कोळ्यांचे जाळे जर घरामध्ये असेल तर ते दुःख आणि दारिद्र्य जास्त वाढवत असते. तर कोळ्याच्या जाळाप्रमाणेच जीवनामध्येही गुंतागुंतींची समस्या निर्माण होतात. त्यामुळे कोळी कोळीची जाळ कोळीची जाळ जर जाळी जर होत असतील घरामध्ये तर ते लवकरात लवकर काढायचा तुम्ही प्रयत्न करा.
तर ही माहिती तुम्ही बघितली, जर ही माहिती खरंच तुम्हाला आवडली असेल, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून तो स खूप लोकांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.